आणि पोलीस निरीक्षक, वाहतूक शाखा. जे सायलेन्सर चेंज करून मोठ्या आवाजामध्ये जे बुलेटसारखे वाहनं जातात, त्याच्यावर कारवाईची मोहीम तीव्र ठेवलेली आहे. तसेच fancy number plate, without licence, triple seat, mobile talking याची मोहीम तीव्रपणे राबवण्यात येत आहे. जे माननीय पोलीस आयुक्त साहेब यांच्या सूचनेप्रमाणे ही मोहीम अशीच तीव्र स्वरूपामध्ये राहणार आहे. सर्व नागरिकांना आवाहन आहे, त्यांनी वाहन बाहेर काढून रस्त्यावर येताना सार्वजनिक ठिकाणी ड्रायव्हिंग लायसन्स, इन्शुरन्स, गाडीचे पेपर्स जवळ बाळगणे आवश्यक आहे. तसेच वाहतुकीचे नियम जर मोडले तर त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. धन्यवाद.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.